आगामी मुंबई महानगरपालिकेची निवडणुका ही शिवसेना ठाकरे गटासाठी अस्तित्वाची लढाई आहे. आधीच खासदार व आमदारांबाबत संशयित वातावरण तयार झाले आहे. अशा परिस्थितीत मुंबई महानगरपालिका जिंकल्यास ठाकरे गटात ताकद मिळेल. महानगरपालिकेचे अपयश आल्याने ठाकरे गटासाठी मोठा धक्का असेल. यामुळेच उद्धव ठाकरे यांनी मुंबई महानगरपालिकेची निवडणुका जिंकण्याचे निश्चित केलं आहे. यासाठी प्रसंगी स्वबळावर लढवण्याची सुतोवाच करीत शिवसैनिकांनी आधार दिला आहे. कारण आघाडीतून लढणार हे जाहीर केल्यास अनेक इच्छुक शिंदे गट किंवा अन्य पक्षात जाण्याची भीती आहे. विधानसभेच्या यशानंतर शिंदे गटाला मोठा दिलासा मिळाला आहे. खरी शिवसेना कोणती या वादात जनतेने शिंदे यांना कौल दिला. मुख्यमंत्रीपद पुन्हा मिळाले नसले तरी ठाकरे गटावर मात केल्याने शिंदे यांना समाधान आहे. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकात मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली आदी महानगरपालिकेकडून ठाकरे गटाला संपविणे हे शिंदे यांचं उद्दिष्ट आहे. कारण या निवडणुकीत ठाकरे गटाला यश मिळाल्यास शिंदे यांच्या पक्षासमोर आव्हान उभे राहू शकतात. यामुळेच मुख्यमंत्री पद न मिळाल्याने दुःख विसरून शिंदे यांना भाजपच्या मागे सारी ताकद उभे करावी लागणार आहे. सूड उगवण्याचे ठाकरे यांना जाहीर केले आहे. ठाकरे यांच्याकडून मुंबई महानगरपालिकेची निवडणुका प्रतिष्ठेची केली जाईल हे स्पष्ट दिसतं. त्यामुळे शिंदे यांना तशी रणनीती आखावी लागेल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवाजी पार्कमधील स्मारक हा ठाकरे किंवा शिंदे यांच्यातील वादाचा नवीन मुद्दा असेल हे सुद्धा अधोरेखित झाले. ठाकरे यांच्या स्मारक राज्य शासनाला मदतीने उभारण्यात येतील असे तरी त्यावर नियंत्रण उद्धव ठाकरे यांचं आहे. ही बाब शिंदे यांना खटकली. त्यातच स्मारकाच्या तयारीची माहिती देताना झालेली पत्रकार परिषद सुद्धा उद्धव ठाकरे यांना शिंदे यांना लक्ष्य केलं. शिवसेना सोडून गेल्यांना स्मारकात वाद नाहीत व त्यांना निमंत्रणही देणार नाहीत असं जाहीर करून टाकलं. ही बाब शिंदे व त्यांच्या समर्थकांना फारच लागली. यातूनच स्मारकाच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरे यांना हकालपट्टी करावी अशी मागणी शिंदे गटाने केली. शिवसेना प्रमुखाच्या स्मारकाच्या उद्घाटनावरून ठाकरे व शिंदे गट पुन्हा समोरासमोर येणार आहेत. यातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका महत्वाची असेल. फडणवीस ठाकरे की शिंदे कोणाला झुकते माप देतात याची उत्सुकता असेल. तर तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची, हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.